एक काळ होता की जिथे संगीत नाटक म्हटले की प्रेक्षकांना एक वेगळा अनुभव मिळायचा. त्यात शास्त्रीय संगीताला मोठा वाव असल्यामुळे आणि त्या सगळं नाटक संगीतावर आधारित असल्यामुळे प्रेक्षकांना त्यातून मिळणारी जी दाद आहे किंवा संगीताचा अंग त्यांचं एक जागृत व्हायचं, तोच एक काळ आत्ता पुन्हा नव्याने रुपेरी पडद्यावर साकारण्याचा प्रयत्न सुबोध भावे आणि त्याच्या टीमनी केला आहे. तो म्हणजे संगीत कट्यार काळजात घुसली या चित्रपटाच्याद्वारे.
हिंदुस्थानच्या संगीत कलेचा विकास व्हावा म्हणून स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये जिंकणाऱ्या व्यक्तीला राजगायकाची पदवी, आलिशान हवेली आणि ही कट्यार दिली जाईल.
मग तर या कट्यारीवर एक नाव कायमचं कोरून ठेवलं पाहिजे.
सूर निरागस हो गणपती.
काही गायक असेही असतात ज्यांना दाद टाळ्यांनी नाही, डोळ्यांनी दिली जाते.
मी या चित्रपटामध्ये कविराज ही भूमिका करतोय. कविराज हा राजकवी आहे आणि त्याला गाता गळा नाही आहे हे त्याचं दुःख आहे आणि तो या पूर्ण कथेमध्ये जे चढ उतार आहेत किंवा त्याच्यामध्ये जो काही सांगीतिक झगडा आहे आणि त्याच्यामध्ये दोन घराणेशाही किंवा हे जे काही घडते त्याचा तो मूक साक्षीदार आहे, असा तो कविराज आहे. वेगळं म्हणजे ती भाषा आत्मसात करावी लागली, कारण ही पिरियडिकल फिल्म असल्यामुळे आणि बाके बिहारीची जी भाषा आहे तो उत्तर मध्य भारतातनं असा तो विश्रामपूरमध्ये आलेला आहे आणि कवी भूषण यांचा तो स्वतःला शिष्य म्हणून तो त्या ह्याच्यामुळे ती जी भाषा आहे ती थोडीशी आत्मसात करावी लागली. आणि जरी तुम्हाला ठीक आहे म्हणायचं असेल किंवा बरं जरी म्हणायचं असेल किंवा वा म्हणायचं असेल तरी ते आजचं वाटता कामा नये अशा पद्धतीने त्या रिॲक्शन्स देणं हे सुद्धा होतं. आणि बाकी तुमच्या अंगावरती जे कपडे होते ते पिरियडिकल होते, विग होते, तुमचं हेडगिअर, या सगळ्यामधनं हा जो राजकवी कविराज हा तो करायला मजा आली.
आजच्या स्पर्धेचे विजेते म्हणून पंडितजींचं नाव.
ठहर जाइए, आपकी ज़ीस्त खुद एक अंजुमन सही, लेकिन जमाना हमसे है, माहौल हम बनाते हैं.
अतिशय आनंदी एक्सपिरियन्स आहे. I am very happy to be a part of कट्यार काळजात घुसली. हे माझं नशीब समजतो आणि सुबोध भावेनी माझा विचार केला खासाहेब म्हणून, ही माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे. हा चित्रपट माझ्या आयुष्यात सदैव राहणार आहे, माझ्या जवळ राहणार आहे आणि माझी अशी इच्छा आहे ती किती खरी ठरते माहिती नाही की प्रेक्षकांच्या मनात सुद्धा हा खासाहेब असाच राहिला पाहिजे. त्यामुळे आजचाच प्रेक्षक याला खूप छान दाद देईल याची मला खात्री.
एक बार हार का सामना करके देखिए पंडित जी, आप खुद ब खुद जान जाएंगे. माफ करना बेटी, तुम्हें ये हवेली छोड़कर जाना पड़ रहा है.
हर एक आने वाले को एक ना एक दिन जाना ही होता है खान चाचा.
मी पंडितजींच्या मुलीचा रोल केलेला आहे, उमा तिचं नाव आहे. आणि या रोलसाठी खरोखरच मला वेगळं काहीच करायला लागलं नाही. याचं एकमेव कारण म्हणजे मी क्लासिकल शिकलेली आहे, म्हणजे मी गाण्याचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलेलं आहे. मी गेली पंधरा वर्ष मनीषाताई साठ्यांकडे नृत्याचं, कथक नृत्याचं शिक्षण घेतलेलं आहे. आणि ह्या रोलमध्ये ती उमासुद्धा एका शास्त्रीय बैठकीतून किंवा आपले तिचे वडील हे राजगायक असतात आणि अत्यंत चांगला निर्मळ माणूस असतो, तर ह्या सगळ्या विचारांची बैठक असलेली, संस्कारांची शिदोरी बरोबर असलेली अशी ही उमा आहे. आणि माझ्या घरामध्ये गाणं आहे, माझ्या घरामध्ये कलेचा वारसा आहे, त्यामुळे मला खूप वेगळं काही करायला लागलं नाही. जे होतं तेच मला पडद्यावरती दाखवण्याची संधी मिळाली.
जो आपने किया वो अपनी शोहरत, अपने अहंकार के लिए किया, अपनी गायकी को ऊंचा साबित करने के लिए किया.
बेशक बहुत ही बुलंद और बेमिसाल है हमारी गायकी.
देहाला तर कोणीही मारू शकतं, त्याच्यातल्या अहंकाराला.
चित्रपट ही जो काय आमचा प्रयत्न होता सुरुवातीला कट्यार नाट नाटकाच्या संदर्भातनं, ती आता एक पूर्ती आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण प्रयोग हा सहा वर्षापूर्वी आम्ही केला. मी, सुबोध, त्याच्यानंतर महेश, दीप्ती, वेदश्री, आम्ही सगळे सगळे एकत्र येऊन जवळजवळ एक शंभर प्रयोग कट्यारचे केले आणि त्याच्यातनं आम्हाला अतिशय आनंद मिळाला, खूप आनंद मिळाला. आणि त्याच्यानंतर असं राहून राहून सुबोधच्या मनामध्ये होतं की ह्याचा चित्रपट व्हावा, म्हणजे हे जास्ती लोकांपर्यंत पोहोचेल. आणि आता मला वाटतं की कट्यारच्या चित्रपटाच्या निमित्ताने हे आमच्या सगळ्यांचं स्वप्न साकार होत आहे.
मारलीस तर मी मानेन की तू खरंच पंडितजींचा शिष्य आहेस ते.
सूड तर मी घेणारच आहे, पण तो आता स्वरांनी.
अगर तुम संगीत के सच्चे आशिक हो तो मुकाबला करो.
मंजिल हमारे सामने है खान साहब, अब तो सिर्फ रास्ता तय करना है.
तुम्ही एकदा म्हटलं असतं तर मी हे राजगायक पद स्वखुशीने तुम्हाला देऊन टाकलं असतं.
अगर हमें हार का डर होता ना तो हम कभी नहीं जीतते. हम नहीं डरते किसी की गायकी से.
जी बोटं तानपुरा वाजवू शकतात ती गळाही दाबू शकतात.
और ये कटार अब हमारे और हमारे ही पास होगी.
नवीन बॅनर झी स्टुडिओज. सो आतापर्यंत झी टॉकीज, एस एल.
त्यांनी साकारलेली आहे. त्यांचंही महत्त्व चित्रपटामध्ये तितकंच आहे आणि त्याचबरोबर असलेली अशी ही उमा आहे आणि.
जवळजवळ एकवीस अशी गाणी जी संगीतावरती, संगीताचा आत्मा, चित्रपटाचा आत्मा समजला जाईल. एकूण नाटकाचाही तो आत्मा होता संगीत. शंकर एहसान लॉय यांचं संगीत आणि एकूणच सगळ्या कलाकारांचा भावेल असा अभिनय, हे सगळं बारा नोव्हेंबरला प्रेक्षकांना बघायला मिळतं आहे. आणि ह्या टीमसोबत आपण बघितलं की पडद्यामागच्या सगळ्या त्यांच्या काय काय स्टोरीज होत्या आणि काय कहाणी होती, हे तुम्हाला बघायला मिळेल फक्त Life Pune डॉट कॉमवरती.